नमस्कार मैत्रिणींनो, Somswara Creation आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत खारीकची पावडर जी आपल्याला बाजारमध्ये मिळते तशी आपण घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने आणि बिनत्रासाची अगदी झटपट अशी बनते. मिक्सरवर आपण बनवायची आहे. तर अगदी जशी आपल्याला बाजारमध्ये मिळते तशी अगदी पावडरसारखी आपली खारकेची पावडर तयार होते. तर त्यासाठी मी इथे पावशेर आहे खारीक घेतलेले आहेत आणि ते छान असं आपल्याला लोखंडी कढई किंवा कोणतीही का कढई असेल त्या कढईमध्ये छान असं थोडंसं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. भाजून घेतल्यामुळे ते खारीक आहेत ते अगदी घट्ट असतात, ते थोडेसे मऊ पडतात आणि आपल्याला सो बिया वेगळे वेगळे करताना अगदी सोप्या पद्धतीने होऊन जातील. त्यामुळे आपल्याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे. तर आता इथे थोडेसे कोमट झालेले आहेत आपले खारका. तर आता आपण हे एका कापडी पिशवीमध्ये घालायचे आहेत. आता यामध्ये आपण एका वजनदार दगडांनी किंवा हातोड्याने आपण वरून कापड्यावर पिशवीवर मारायचं आहे, म्हणजे त्या खारीक आणि बिया सेपरेट होतील आणि छान असे खारीक फुटतील. तर बघू शकता अगदी झटपट अशी हे खारीक आणि बिया वेगवेगळीकडे होतात. बघू शकता अगदी सेपरेट झालेले आहेत बिया आणि खारीक आणि छान असे फुटलेले आहेत. बघू शकता छान असे आपण कापड काप कापडी पिशवी वापरून हे फोडलेले आहेत खारीक. आता आपण हे एका ताटामध्ये काढून घेऊया. तर अगदी बघा छान असे आपले सोलले गेलेले आहेत. आता आपण यातील बिया आणि खारकेच्या वरची साल जी आहे ती सेपरेट करून घ्यायची आहे. अगदी व्यवस्थित बिया आपल्याला सेपरेट करून घ्यायच्या आहेत, नाहीतर मिक्सर आपलं खराब होण्याची शक्यता असते. तर बघू शकता खारकेचे बिया आणि त्याच्यावरचे साल काढून घेतलेले आहेत. आता एका कढईमध्ये मी दोन चमचे तूप टाकलेलं आहे आणि त्यामध्ये आपण जे खारीक फोडून घेतले होते ते यामध्ये टाकायचे आहेत. म्हणजे खारकांचं सेल्फ लाईफ ही म्हणजे जास्त दिवस टिकतं, सेल्फ लाईफ आहे ते वाढतं. तर असं छान असं आपल्याला भाजून घ्यायचे आहे आणि ती आपण जी खारक्याची पावडर बनवणार आहे ती जास्त दिवस टिकते आणि अगदी मिक्सरमध्येही अगदी छान अशी बारीक होते. त्यामुळे आपल्याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथे छान असं भाजून झालेलं आहे. आता हे आपल्याला गार करण्यासाठी ठेवायचं आहे. तर इथे बघू शकता खारीक गार झालेले आहेत. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊन छान असं आता आपल्याला हे मिक्सरवर बारीक असं वाटून घ्यायचं आहे. जसं तुम्हाला मोठं बारीक हवं आहे तसं तुम्ही वाटून घेऊ शकता.
तर इथे बघू शकता छान असं मी बारीक अशी पावडर बनवून घेतलेली आहे खारकेची, अगदी झटपट अशी बनलेली आहे. तर अशी जशी बाजारात मिळते तशी अगदी कोरडी कोरडी सुट्टी सुट्टी झालेली आहे खार खारीक. तर बघू शकता पावडर छान अशी बनलेली आहे आणि तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा बघा अगदी झटपट अशी होते. खारीक फोडायचं काही त्रास नाही, काही नाही. अगदी जशी आपल्याला बाजारात मिळते तशी आपली खारीकची पावडर घरामध्ये तयार झालेली आहे. एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि ही पावडर एअरटाईट कंटेनरमध्ये आपण सहा महिने टिकू शकते. एअरटाईट कंटेनरमध्ये फ्रीजमध्ये तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता आणि दुधामधून आपण ही खारकेची पावडर वापरू शकता किंवा डिंकाच्या लाडूतही याचा वापर करू शकता. recipe आवडली असेल तर चॅनल सबस्क्राईब आणि रेसिपीला लाईक शेअर करायला विसरू नका. Thanks for watching.